त्वचा कोरडी पडणे, विशेषतः थंडी असते, थंडीमध्ये त्वचा कोरडी पडण्याचं प्रमाण बऱ्याच जणांमध्ये आढळतं आपल्याला. तर त्याच्यात काय होतं की बाहेरचा जो गारठा असतो, गारवा असतो, गारव्यामुळे त्वचेतला स्निग्धांश जरा काही प्रमाणात कमी पडतो, त्यातनं त्वचा कोरडी पडत असते. त्याच्यामुळे मग त्वचा फाटणं वगैरे अशा तक्रारी निर्माण होऊ शकतात. काही काही लोकांमध्ये माशाच्या अंगावर ज्या पद्धतीने खवले असतात त्या पद्धतीचे खवले यायला लागतात, बारीक पुरळ यायला लागतं, रॅशेस थोडेसे यायला लागतात आणि त्वचेला खाज प्रचंड जास्त प्रमाणामध्ये येऊन ओरखडे ओढल्यासारख्या पद्धतीने ते त्वचेचं स्वरूप त्याच्यामध्ये निर्माण होतात. हे सर्व गोष्टी ज्या असतात ना, त्वचेला कोरडेपणा येणं हा बाहेरच्या गारठ्यामुळे निर्माण झालेला असतो आणि त्याच्यामध्ये शरीरातला जो काही वातदोष असतो, जो की त्वचेच्या आश्रयाने राहत असतो, वातातला वृक्षगुण किंवा कोरडेपणा वाढणं त्याच्यामध्ये प्रमुख कारण असतं. आणि अशा वेळेस वृक्षगुण आणि शीतगुण, थंडावा या दोन गोष्टींमुळे त्वचेला कोरडेपणा आणि त्वचा खाजवणं, फाटणं अशा तक्रारी होऊ शकतात. तर आयुर्वेदानुसार अशा काळामध्ये त्वचेला अभ्यंग करणं, जसं आपण बघतो की दिवाळीपासून अभ्यंगाची परंपरा आपल्या शास्त्रामध्ये, धर्मामध्ये सांगितलेली आहे. तर ह्या दिवाळीपासून अभ्यंगाची जी परंपरा सुरू होते ती कंटिन्युअस साधारण थंडी संपेपर्यंत नियमितपणे अभ्यंग जर आपण रोज जर केलं तर त्वचा कोरडी पडणं आणि त्वचेला खाज येणं, पुरळ येणं, रॅशेस येणं, त्वचेवर माशाच्या अंगावर असतात खवले त्या पद्धतीने खवले येणं, या सगळ्या तक्रारींपासून आपण नक्कीच स्वतःला बचाव करू शकतो. आणि जर झालेल्या जर असतील त्या देखील आपण ह्या अभ्यंगाच्या माध्यमातून टाळू शकतो. त्याचप्रमाणे उटणं लावणं असं देखील आपल्याकडे एक परंपरा असते दिवाळीपासून. त्या उटण्याच्या माध्यमातून देखील त्वचेवर रॅशेस वगैरे जर काही आलेले असतील, त्वचा खाज येत असेल त्वचेला, सगळं आपण त्या उटण्याच्या माध्यमातून क्लिअर करू शकतो.